मित्रांनो, 9 एप्रिल मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा आहे. गुढी उतरवल्यावर हा मंत्र बोला, नवीन वर्ष सुखाचे जाईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, 9 एप्रिलला मंगळवारच्या दिवशी गुढीपाडव्याचा हा सगळ्यात मोठा सण आलेला आहे आणि या दिवसापासूनच चैत्र महिना सुरू होतो, म्हणजेच पहिला महिना हिंदू नववर्षाचा, मराठी नववर्षाचा पहिला महिना आणि या दिवसापासून नवीन वर्ष सुरू होते आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्री सुद्धा सुरू होते. असे हे योग या दिवशी जुळून येत आहे, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो पूजा अर्चनासाठी. पाठ, होम, हवन, पारायण आदी सगळे शुभ कार्य करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकतात, खरेदारी करू शकतात, नवीन कार्य सुरुवात करू शकतात, कारण पाडव्याचा दिवस, चैत्र नवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी तुम्ही घरोघरी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून गुढी उभारावी आणि नंतर ती गुढी आपण उतरवतो, नंतर तिला नैवेद्य दाखवतो, गुढीची पूजा अर्चना करतो, त्यावर लावलेले लिंबाचे पाला आपण खात असतो. तसेच गुढी उतरवल्यानंतर तुम्ही हा मंत्र बोलायला विसरू नका. हा मंत्र तुम्ही बोलाल तर तुमच्या घरातील वाईट शक्ती नष्ट होते आणि जे नवीन वर्ष सुरू होणार आहे चैत्र महिन्यापासूनचे, ते सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जाते. ऐश्वर सगळं काही भरभराट घरात नांदू लागते. हा मंत्र तुम्हाला फक्त 21 वेळेस गुढी उतरवल्यानंतर, गुढी जेव्हा आपण पाटावर उभी करतो, नैवेद्य दाखवतो, पूजा करतो, तेव्हा 21 वेळेस हा मंत्र गुढीसमोर तुम्हाला बोलायचा आहे. हा श्री गणेश गणपती विघ्नहर्ता गणेशाचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. मित्रांनो, अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली चमत्कारी हा मंत्र आहे. याचा जप 21 वेळेस गुढी उतरवल्यानंतर गुढी समोर बसून अवश्य करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.